मतदान झालं, निकालाला फक्त 2 दिवस असताना वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल बुधवारी संध्याकाळी समोर आले. या एक्झिट पोलमध्ये कुठे महाविकास आघाडीला एज मिळताना दिसते तर कुठे महायुतीला एका हाती सत्ता मिळताना दिसते. काही एक्झिट पोलच्या आकड्यांनुसार राज्यात छोटे पक्ष आणि अपक्ष किंगमेकर ठरताना दिसत आहेत. त्यामुळं राज्याचा निकाल नेमका काय लागणार हे एक्झिट पोलच्या अंदाजानुसार ठामपणे सांगणं अवघड असल्याचं दिसून येत आहे. पण राज्याच्या निकालात महाराष्ट्रातील प्रत्येक विभागात कोणाला किती जागा मिळत आहेत यावरून राज्याचा निकाल ठरणार आहे. राज्यातल्या 6 विभागांमध्ये कोण वरचढ आहे, या विभागांमधून मिळणाऱ्या जागांचा निकालावर कसा परिणाम होऊ शकतो त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. विविध संस्थांनी 288 जागांचे एक्झिट पोल दिलेत. यामध्ये राज्यात कोणाची सत्ता येणार याबद्दलचे वेगवेगळे अंदाज वर्तवण्यात आलेत. पण SAS या संस्थेकडून राज्यातील कोकण, मुंबई, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र अशा एकूण 6 विभागांनुसार कोणाला किती जागा मिळणार याचे अंदाज वर्तवण्यात आलेत. SASच्या पोलनुसार राज्यात महाविकास आघाडीला 147 ते 155 तर महायुतीला 127 ते 135 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर इतरांना 10 ते 13 जागा देण्यात आल्यात. आता प्रत्येक विभागानुसार कोणाला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे, तिथली समीकरणं काय आहेत ते बघूयात. सुरुवात करूयात ती विदर्भापासून. राज्यातल्या सत्तेचा मार्ग हा विदर्भातून जातो असं म्हटलं जातं. त्याचं कारण म्हणजे राज्यातल्या 288 जागांपैकी विधानसभेच्या 62 जागा विदर्भात आहेत. विदर्भात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या प्रादेशिक पक्षांना काही ठिकाणी यश मिळालं असलं तरी इथला मूळ सामना हा काँग्रेस विरुद्ध भाजप असाच राहिल्याचा इतिहास आहे. या दोन्ही पक्षांना राज्यात आपली सत्ता आणण्यासाठी विदर्भाची कायमच मदत झाली आहे. आता SASच्या सर्व्हेनुसार विदर्भातल्या 62 जागांपैकी महाविकास आघाडीला 33 ते 35 तर महायुतीला 26 ते 27 जागा देण्यात आल्या आहेत. तर इतरांना 2 ते 3 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आता गेल्या काही निवडणुकांचा विचार केला तर विदर्भात भाजप सेना युतीनं चांगलं यश मिळवलंय. पण लोकसभा निवडणुकीत महायुतीला विदर्भात मोठा तोटा झाला. विदर्भातल्या लोकसभेच्या 10 जागांपैकी महायुतीला फक्त अकोला, बुलढाणा आणि नागपूर या 3च जागांवर यश मिळालं होतं. कुणबी, मराठा, दलित फॅक्टर, संविधान बदलाचं नरेटिव्ह यामुळे इथे महायुतीला डॅमेज झालं होतं. त्यामुळं विधानसभेलाही महायुती विदर्भात पिछाडीवर राहील तर महाविकास आघाडीला मोठं यश मिळेल असं बोललं जात होतं. पण एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीला 33 ते 35 आणि महायुतीला 26 ते 27 जागा देण्यात आल्यानं महाविकास आघाडीला विदर्भात एज दिसत असली तरी मोठा स्विंग असल्याचं पाहायला मिळत नाही. त्यामुळं विदर्भाचा कल कोणाच्या बाजूने झुकणार यावर निकालाची गणितं अवलंबून असणार आहेत. पुढचा विभाग आहे तो पश्चिम महाराष्ट्र. राज्यात सर्वाधिक 70 जागा असणारा हा विभाग. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या असलेल्या या गडावर गेल्या 10 वर्षात दिग्गज नेते गळाला लावून भाजपनंही आपलं वर्चस्व निर्माण केलं. पण यंदाच्या लोकसभेला मात्र पश्चिम महाराष्ट्रानं भाजप आणि महायुतीकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं.
पश्चिम महाराष्ट्रातल्या 12 जागांपैकी पुणे, सातारा, हातकणंगले आणि मावळ या 4 जागा सोडल्या तर इतर 8ही जागांवर महायुतीला अपयश आलं. बारामती, शिरूर या भागात होल्ड असलेल्या अजित पवारांना या दोन्ही जागा गमवाव्या लागल्या, तर शरद पवार पश्चिम महाराष्ट्रातले किंग ठरले. विधानसभेलाही हेच चित्र सध्या SASच्या एक्झिट पोलवरून दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 40 ते 42 तर महायुतीला 27 ते 28 जागा देण्यात आल्यात. शरद पवारांनी केलेला जोरदार प्रचार, त्यांना असलेली सहानुभूती यामुळं महाविकास आघाडीला मोठा स्विंग मिळू शकतो असं बोललं जात आहे. याच विभागात अजित पवार विरुद्ध शरद पवार असा अनेक जागांवर सामना होत असल्यामुळं इथं कोण वरचढ ठरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भाजप आणि शिंदे इथं सर्व्हाइव्ह करणार का, काँग्रेस आणि ठाकरेंना किती यश येणार हे निकालात समजेलच. पण इथे शरद पवार वरचढ ठरू शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषक मांडताना दिसतायत. आता बोलू मराठवाड्याबद्दल. राज्याच्या राजकारणात मराठवाड्याचं असलेलं महत्त्व गेल्या वर्षभरात ठळकपणे अधोरेखित झालंय. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचं वारं संपूर्ण मराठवाड्यात वाहत आहे. जरांगे पाटील यांनी निवडणुकीतून माघार घेतली असली तरी मराठा आरक्षणाच्या विरोधात असलेल्या उमेदवाराला पाडा असा स्पष्ट संदेश जरांगेंनी दिला होता. आता जरांगे पाटील सातत्यानं देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर मराठा आरक्षण विरोधी असल्याचे आरोप करत असल्यामुळं त्याचं मोठं नुकसान महायुती आणि विशेषतः भाजपला लोकसभेत सहन करावं लागलं होतं. लोकसभेत मराठवाड्यातल्या 8 जागांपैकी भाजपनं 4 जागा लढवल्या होत्या. या चारही जागांवर भाजपचा दारुण पराभव झाला. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे अशा दिग्गज नेत्यांना इथे धक्का बसला. शिंदेंनाही 2 पैकी संभाजीनगरची एकच जागा जिंकता आली, तर अजित पवार गट आणि महायुतीचे रासपचे उमेदवारही पराभूत झाले. त्यामुळं मराठवाड्यात 8 पैकी 1 जागा सोडली तर इतर 7ही जागांवर महाविकास आघाडीला लोकसभेत यश मिळालं होतं. जे आरक्षण विरोधी आहेत त्यांना पाडण्याचा मेसेज जरांगेंनी दिल्यानं त्याचा मराठवाड्याच्या निकालावर सुद्धा परिणाम होत असल्याचं एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. मराठवाड्यात महाविकास आघाडीला 46 पैकी 27 ते 28 तर महायुतीला फक्त 17 ते 18 जागा देण्यात आल्या आहेत. आता यात भाजप आपल्या जागा राखणार का हा मोठा प्रश्न आहे. पण इथे जरांगे फॅक्टरचा फटका लोकसभेप्रमाणे विधानसभेतही महायुतीला बसू शकतो असं दिसून येतंय. पुढचा विभाग आहे तो मुंबई. आधी काँग्रेसचा गड असलेल्या या भागात शिवसेना आणि भाजपनं आपलं अस्तित्व निर्माण केलं. गेल्या 10 वर्षात तर भाजपला मुंबईकरांची मोठी साथ मिळताना दिसते. 2019ला 17 पैकी 16 जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. यावेळीही भाजप मुंबईत 17 जागा लढवते. भाजपला आपला परफॉर्मन्स कायम ठेवणं या निवडणुकीत गरजेचं आहे. पण शिवसेनेच्या फुटीनंतर इथे उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे तर भाजपवर नाराजी असल्याची चर्चा आहे. तसंच धारावी पुनर्विकास, भाजपला मुंबई अदानींच्या घशात घालायची आहे, मराठी विरुद्ध गुजराती या मुद्द्यांवर महाविकास आघाडी आणि विशेषतः ठाकरेंनी आपला प्रचार ठेवला. राहुल गांधींनीही हा मुद्दा चांगलाच लावून धरला होता.
इथे महायुती आणि भाजपला मोठा तोटा होईल असं बोललं जात होतं. पण विभागाच्या एक्झिट पोलनुसार भाजप विरोधातली लाट मोठ्या प्रमाणावर दिसत नसल्याचं पाहायला मिळतंय. कारण SASच्या पोलनुसार मुंबईतल्या 36 जागांपैकी 18 ते 19 जागा महाविकास आघाडीला तर 17 ते 18 जागा महायुतीला मिळताना दिसत आहेत. हे कट्टुकट चित्र असल्यानं मुंबईत विरोधातलं नरेटिव्ह पोहोचवण्यात महाविकास आघाडीला फारसं यश आलं नसल्याचं म्हणता येत आहे. मुंबईत भाजपला आपले काही हक्काचे गड राखण्यात यश येईल असं स्थानिक पत्रकार सांगतात. तर शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईत मुंबई कोणत्या शिवसेनेची हा निकाल लागणार आहे. पण मुंबईत शिंदेंच्या जागांचा अंदाज लागणं कठीण असल्याचं पत्रकार सांगतात. त्यामुळं ठाकरे प्लसमध्ये जाताना दिसू शकतात. पण मुंबईत महाविकास आघाडीला मोठा स्विंग मिळताना मात्र दिसत नाहीये. महाराष्ट्रातला पाचवा विभाग आहे तो म्हणजे कोकण. मूळचा शिवसेनेचा असलेला हा गड, पण इतरही पक्ष इथे आपली ताकद राखून आहेत. आता लोकसभेचा विचार केला तर ठाणे कोकणात ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड असे शिवसेनेचे हक्काचे गड शिंदे, भाजप आणि अजित पवारांनी घेतले. त्यामुळं कोकणातून ठाकरे हद्दपार झाले अशी चर्चा झाली. पण विधानसभेसाठी ठाकरेंनी इथे चांगली फिल्डिंग लावल्याचं पाहायला मिळालं. शिंदेंच्या विरोधात ठाण्यात आनंद दिघेंचे पुतणे मैदानात उतरवून महायुतीतले नाराज पक्षात घेऊन त्यांना तिकीट देऊन ठाकरेंनी आखणी केली. पण तरीही ठाकरेंना त्यात फारसं यश आलं नसल्याचं दिसून येतंय. कारण एक्झिट पोलच्या अंदाजानुसार कोकणातल्या 39 जागांपैकी महाविकास आघाडीला 14 ते 15 तर महायुतीला 22 ते 23 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं कोकणात महायुती चांगली सरस ठरत असल्याचं दिसून येत आहे. शिंदेंचा असलेला होल्ड आणि भाजपनं आखलेली स्ट्रॅटेजी, राणे, नाईक, सामंत, रवींद्र चव्हाणांसारख्या दिग्गजांना दिलेलं बळ कोकणात महायुतीच्या पथ्यावर पडत असल्याचं एक्झिट पोलच्या अंदाजानुसार दिसून येत आहे. आता महाराष्ट्रातला सहावा आणि शेवटचा विभाग म्हणजे उत्तर महाराष्ट्र. हा भाजपचा बालेकिल्ला. उत्तर महाराष्ट्रात भाजपला हरवणं अवघड असल्याचं राजकीय विश्लेषक कायमच सांगतात. लोकसभा निवडणुकीतही जळगाव, रावेर या जागांवर भाजपला यश आलं, तरीही नंदुरबार, दिंडोरी, धुळे या जागा भाजपनं गमावल्या. शिंदेही नाशिकच्या जागेवर अपयशी ठरले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची असलेली नाराजी, आदिवासी समाजात काँग्रेससाठी असलेली भावना, भाजपच्या दिग्गज नेत्यांवर असलेला रोष यामुळं महायुतीला उत्तर महाराष्ट्रातही थोडा फटका बसला. त्यामुळं महाविकास आघाडीनं विधानसभेसाठी इथे ताकद लावली. स्वतः शरद पवारांनी उत्तर महाराष्ट्रात घातलेलं लक्ष यामुळं मविआला इथे मोठं यश मिळेल असं बोललं जात होतं. पण एक्झिट पोलनुसार इथे महाविकास आघाडी पिछाडीवर दिसते. इथे महाविकास आघाडीला 15 ते 16 तर महायुतीला 18 ते 21 जागांवर यश मिळताना दिसतंय. आता हा फरक कमी असला तरी उत्तर महाराष्ट्रात महायुती आपलं वर्चस्व टिकवून असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं एकंदरीतच SASच्या एक्झिट पोलमध्ये राज्यातील विभागवाईज जागांचा आढावा घेतला तर महाविकास आघाडीला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मोठं यश मिळताना दिसतंय, तर मुंबई आणि विदर्भ काठावरची स्थिती आहे.
तर महायुतीला कोकणात मोठं यश आणि उत्तर महाराष्ट्रात जेमतेम यश मिळताना दिसतंय. त्यामुळं प्रत्यक्ष निकालात हे विभाग कोणाकडं स्विंग होतात, कोणाच्या पारड्यात जास्त झुकतात यावर सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, महायुती की महाविकास आघाडी, तुमच्या विभागात कोणाला यश मिळणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.